आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा.
पूर्ण झाल्याच पाहिजे. आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे. ग्राम रोजगार संघटनेचा, ग्राम रोजगार संघटनेचा.
मी गुलसिंग पावरा, शिरपूर तालुका ग्रामरोजगार सेवक संघटनेचा तालुका अध्यक्ष. आम्ही 1 सप्टेंबरपासून काम बंद आंदोलनाचे निवेदन माननीय गट विकास अधिकारी साहेबांना दिलं होतं. ते 3 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार ग्रामरोजगार सेवकांना मानधन वितरित करण्यात यावे आणि 2000 रुपये प्रवास भत्ता अजूनपर्यंत आम्हाला शासन निर्णयानुसार मानधन वितरित करण्यात आले नाही आणि काम बंद आंदोलन सुरू असताना आम्हाला जिओ टॅगिंग आणि फेस साठी आज मीटिंग आयोजित केली होती, परंतु त्या मीटिंगचा आमच्या शिरपूर तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांच्या वतीने पूर्ण बहिष्कार आहे.